जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या डेअरी फार्ममध्ये आज आपले सातारा जिल्ह्यातील दादा तुमचा परिचय सांगा एकदा आपल्या शेतकरी मित्रांनो, सांगा. कारवडी कोणी खरेदी?
अनिकेत चौधरी, दावडीवरून आलोय, वाई तालुका.
अनिकेत चौधरी, राहणार
मुक्काम
दावडी, वाई तालुका.
तालुका
पोस्ट दावडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
तालुका वाई, जिल्हा सातारा. तर बघू शकता मित्रांनो, इतक्या लांबून आज सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील शेतकरी आलेले आहेत आणि टॉपचा जोडा आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवला आहे. तर दोन्ही कारवडी मित्रांनो आपण चेक करून देत आहोत, लाईव्ह बघू शकता. आज आपले घोडेगाव मार्केटचे डॉक्टर माऊली शिंदे साहेब हे स्वतः कारवडींना हात टाकून आपल्याला चेकअप करून देत आहोत. सर टाकात, सांगा व्यवस्थित काय असेल ते.
4 महिन्याची.
4 महिन्याचे गर्भ कसं काय व्यवस्थित आहे ना?
सगळं ओके काय.
अलीकडची चेक थोडं मागच होतं इथंच.
ही बी 4 महिन्याची.
4चे. बरं या सर पुढं. सर तुमचं नाव सांगा.
डॉक्टर माऊली शिंदे, घोडेगाव.
घोडेगाव. तर सर कारवडी किती किती महिन्याच्या आहेत?
4-4 महिन्याचे गाभण.
4-4 महिन्याचे प्रेग्नंट. बरं, गर्भांची हालचाल, गर्भ बिर्भ एकदम व्यवस्थित आहेत ना?
सगळं ओके, काय अडचण नाही. ओके, सगळं ओके.
गर्भांची वाढ व्यवस्थित, बिंदास घ्यावं.
हो, बिंदास बिंदास.
ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या दोन कारवडींची खरेदी आज आपले साताऱ्यातील वाई तालुक्यातील युवा उद्योजक, दादा नाव सांगा, अनिकेत चौधरी पाटील हे आपल्या युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहेत.
अनिकेत चौधरी.
तर दोन्ही कारवडी चेकअप करून दिलेले, दोन्ही कारवडी 4-4 महिन्याच्या प्रेग्नंट चेक केलेल्या आहेत. आणि तसेच कारवडींच्या गर्भसेफ्टीसाठी त्यांना सर कोणतं इंजेक्शन आहे?
डोरापूर.
डोराप्रोजन. डोराप्रोजन इंजेक्शन गर्भसेफ्टीसाठी मारत आहोत तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर कारवडी पण पहा एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीच्या, दाताला दोन्ही पण आदत आणि 4-4 महिन्याच्या तपासून कारवडीचा कोठा, कंडिशन, कारवडीची क्वालिटी आणि कारवडींचा कलर या सगळ्या गोष्टीमध्ये एक नंबर असलेला टॉपचा आदत जोडा आज आपल्या शेतकरी मित्राने अनिकेत चौधरी पाटील या आपल्या शेतकरी मित्राने खरेदी करून चालवला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया आणि झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी कारवडी जोडा पहा मित्रांनो, एकदम टॉपचा हा गाभण कारवडीचा जोडा, असा एकच नंबर क्वालिटीच्या दोन वाघिणींची खरेदी आज आपले अनिकेत चौधरी पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे.
तर पहा मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकदम फुल साईजच्या बिग साईजच्या आणि क्वालिटीला एकच नंबर असलेल्या आजच्या ह्या टॉपच्या दोन गाभण वस्तू आज आपले शेतकरी मित्र अनिकेत चौधरी पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
बरं, आपला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, तुमचा एकदा परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव आनंदा मारुती चौधरी, मुक्काम पोस्ट राहणार मुक्काम पोस्ट धावडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हां, राहणार? हां, सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातून धावडे गाव म्हणजे मांढर देवीच्या जवळच.
धावडी या गावी, मांढरदेवच्या पायथ्याला आमचं गाव आहे.
अरे वा. हां, तसेच हे चिरंजीव का तुमचे?
आमचे चिरंजीव आहेत.
बरं दादा, तुमचं नाव सांगा.
अनिकेत चौधरी.
अनिकेत चौधरी पाटील. बरं दादा, किती कारवडी खरेदी केल्या आज आपल्या फार्ममध्ये?
दोन कालवडी खरेदी केले.
टॉपच्या दोन वस्तू खरेदी केल्या.
तो
बरं, कारवडी गाभण आहेत का खाली आहेत?
कालवडी 4-4 महिने आता तपासून घेतले, 4-4 महिन्याच्या गाभण आहेत कालवडी.
हो, 4-4 महिन्यांच्या प्रेग्नेंट कारवडी तुम्ही खरेदी केल्या.
हा, खरेदी केले.
बरं, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना सांगा, हा टॉपचा जोडा तुम्हाला किती रुपयाला बसला, खरेदी किती रुपयाला, व्यवहार किती रुपयाला झाला आपला?
आम्हाला हा जोडा आहे 1,05,000ला बसला आहे.
1,05,000 रुपयाला तुम्हाला कारवडींचा जोडा बसला.
हां, बस.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कारवडी पण पहा एकदम बिग साईजमध्ये, क्वालिटी कंडिशन एकच नंबर असलेला अशा या टॉपच्या आजच्या आपल्या ह्या दोन वस्तू आज आपल्या वाई तालुक्यामध्ये मित्रांनो धावडे गावामध्ये या ठिकाणी चालल्या आहेत. तर वस्तू पहा मित्रांनो, दोन्ही 4-4 महिन्याच्या, दोन्ही 4-4 महिन्याच्या चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. कारवडींचे तोंड, कोटा, कंडिशन सगळ्या गोष्टीमध्ये कारवडी एकच नंबर क्वालिटीच्या आजचा या असा आपला आजचा हा जोडा आपल्या युवा शेतकरी अनिकेत चौधरी पाटील यांनी खरेदी करून चालवला. तर अनिकेत भैया, कशा वाटल्या आजच्या कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना?
एकच नंबर.
क्वालिटीला कशा आहेत आणि झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
एक नंबर आहे. हा.
वस्तू दोन्ही चेकअप वगैरे केल्या का?
केल्या केल्या.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
4-4 महिन्याच्या गाभण आहेत दोन्ही.
4-4 महिन्यांच्या प्रेग्नेंट आहेत.
प्रेग्नंट आहे.
गर्भ बिर्भ आपण सगळ्या गोष्टी विचारल्या, लाईव्ह आपण चेक केलेलं आहे.
ओके ओके.
कारवडी चेक करताना व्हिडिओ पण आहे. कारवडी व्यवस्थित आहेत ना? क्वालिटीला कशा वाटल्या?
व्यवस्थित क्वालिटी क्वालिटी.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत.
समाधानी.
तर बघू शकता मित्रांनो, या अशा पद्धतीच्या आजच्या ह्या दोन वस्तूंची खरेदी आज आपले अनिकेत चौधरी पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. चला टाका कारवडींवर गुलाल. पहा मित्रांनो, नादच खुळं वस्तू आहेत. कारवडी म्हणजे कारवडीचे आहेत, एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या टॉपच्या दोन वस्तू आणि शिवाय दाताला आदत आहेत मित्रांनो. दोन्ही कारवडी 4-4 महिन्याच्या तपासून. अनिकेत भैया, हां राहू दे. दोन्ही कारवडी 4-4 कारवडींचा कोठा, कंडिशन कारवडी, सडा पारुंब्यात एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या आपल्या टॉपच्या दोन वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत.
बघू शकता आपले आकाश शेठ यांच्या डोक्याला लागणाऱ्या वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 1,05,000 रुपयामध्ये मित्रांनो 4-4 महिन्याच्या तपासून ह्या टॉपच्या दोन वस्तू दिलेल्या आहेत. कारवडींचे तोंड पहा मित्रांनो, प्युअर ABS मधल्या ज्युपिटर एकच नंबर व्हरायटीच्या एकच नंबर क्वालिटीच्या आजच्या दोन वाघिणींची खरेदी आज आपल्या चौधरी पाटलांनी आमच्याकडून चालवली आहे. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील आपले धावडे गावचे प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री आनंदा चौधरी पाटील तसेच त्यांचे चिरंजीव आपले युवा उद्योजक अनिकेत चौधरी पाटील यांच्या आज आपल्या घोडेगावमध्ये आपल्या डेअरी फार्मवरती येऊन प्युअर याच्या टॉपच्या 4-4 महिन्याच्या तपासून अशा टॉपच्या दोन वाघिणींची खरेदी करून मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांनी चालवली आहे.
अनिकेत चौधरी.
तर हे दोन्ही कारवडी मित्रांनो आज इतर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर हा जोडा टॉपचा जोडा आदत कारवडींचा जोडा आणि शिवाय 4-4 महिन्यांच्या गाभण हा टॉपचा जोडा मित्रांनो 1.25 लाखाच्या कमी कोणत्याच शेतकऱ्यांनी किंवा कोणत्याच व्यापाऱ्यांनी दिला नसता. पण आपले इतक्या लांबून आपले इंस्टाग्रामवर युट्यूबवर व्हिडिओ बघून आज आपले शेतकरी मित्र इतक्या लांबून आल्यामुळं हा टॉपचा जोडा आम्ही 1.25 लाख रुपये किमतीचा जोडा फक्त 1,05,000 रुपये किमतीमध्ये आपल्या शेतकरी मित्राला आम्ही दिलेला आहे. बरं चौधरी साहेब, वस्तू कशा वाटल्या आजच्या क्वालिटीला?
एक नंबर वाटले, क्वालिटी टॉप क्वालिटी आहे.
बरं, झालेला व्यवहार एकदम पारदर्शक सांगितलं आपण आपल्या शेतकरी मित्रांना का कुठलं किंमत जास्त कमी सांगितली आहे ते सांगितले ना?
आणि ओके, काही नाही, काही नाही, जे आहे ते सांगितले.
ओके. तसेच आमचे मित्र युवा उद्योजक अनिकेत चौधरी पाटील हे सुद्धा आज खरेदीला होते. अनिकेत, आता कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना?
एक नंबर.
आपण झालेली किंमत आहे तीच सांगितली का किंमत जास्त कमी सांगितली आपल्या मित्रांना?
आहे ते.
एकदम पारदर्शक मित्रांनो हा व्यवहार झालेला आहे. आणि दोनच शब्दामध्ये आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 1,25,000 रुपयाच्या वस्तू 1,05,000 रुपये किमतीमध्ये दिलेला आहे. बरं, झालेल्या व्यवहार समाधानी आहे?
हा, समाधान आहे.
मारू कारवडेल तर बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात.
मार.
एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या शेतकरी मित्र चौधरी कंपनीची खरेदी. झालेल्या वेळा समाधान आहे? मारू कारवडेल का?
समाधानी आहे. चालतंय, मार.
मारा, तुम्ही मारा. एक म्हणा, एक पलीकडचीला मारा, दोन पलीकडून पलीकडून
एक, दोन, दोन नंबर.
दोन. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्याच वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. एकच नंबर नादच खोळा वस्तूंची आजची आपल्या अनिकेत चौधरी पाटलांची खरेदी. बरं, झालेल्यावर समाधानी आहेत ना? मारू कारवडील का?
मारा मारा. ओके.
उई, एक दोन, दोन एक कारवडे. अनिकेत भाऊ, दोन्ही कारवडी एकदा फिरून दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. मारा ट्रायल, चक्कर मारा त्यांना. वर बोट करा, इकडं पहा कॅमेरा कर. ओके, फिरवा तिकडं अन्नाकडे नाही आणि परत माग आणा कारवडी. हा, इकडं आणा, माग आणा.
अण्णा तुम्ही हा इकडं आणा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
बस बस बस, कारवडींचे तोंड बिंड बघू द्या.
हां, तिकडे वळा थोडंसं तुम्ही हो सारखं बघ.
असे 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 क्रॉस व्हा इकडं आपल्या भिंतीकडं. हा बस. तर पहा मित्रांनो, आजची आपले टॉपची खरेदी आज अनिकेत चौधरी पाटील हे आपले युवा शेतकरी मित्र तेच वाईमधून, सातारा जिल्ह्यातून वाईमधून शेतकरी आलेले आहेत मित्रांनो. आज आपले युट्यूबच्या आणि इंस्टाग्रामचे रील बघून आज आपले शेतकरी मित्र आपल्या इतक्या लांबून आपल्याकडे येऊन या टॉपच्या दोन हत्यारांची खरेदी आज आपल्या अविनाश अनिकेत चौधरी पाटील या शेतकरी मित्रांनी केलेले आहे. ओके, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या आजच्या आपल्या फार्ममधून टॉपच्या दोन वस्तूंची खरेदी आज आमचे युवा शेतकरी चिरंजीव अनिकेत चौधरी पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी मित्रांनो खरेदी करून चालवल्या. दोन्ही कारवडींची किंमत मित्रांनो 1,05,000 रुपयामध्ये हा टॉपचा जोडा आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे. तर अनिकेत भैया, कारवडी तर बघितलेल्याच आहेत मित्रांनो. रात्रीचे 10 वाजता आज आपले शेतकरी मित्र आमच्याकडे आले होते आणि ह्या टॉपच्या दोन वस्तू दिलेल्या आहेत. तर अनिकेत भैया, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटलाय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एक नंबर आहे, व्यवस्थित.
बर, व्यवस्थित व्यवहार. बरं, इथं आल्याच्या नंतर किती कारवडी बघायला भेटल्या?
भरपूर आहेत, 10, 12, 15, 20, 20 कालवडी आहेत.
जवळपास 20 कारवडीमधून तुम्हाला ज्या कारवडी चॉईस झाल्या त्याच कारवडी दिल्या का कुठल्या कारवडीला जोर जबरदस्ती केली?
हो, त्या ज्या चॉईस झाल्या त्या.
त्याच दिल्या. बरं, आमचा व्यवहार आवडला ना?
आवड.
बरं, इतर कोणाला कारवडी खरेदी करायच्या असल्या तर काय सांगू इच्छिता आमच्याबद्दल?
बिंदास या.
बिंदाशा व्यवहारात म्हणजे आणि
विश्वास ठेवून या अगदी
विश्वास ठेवून या.
मी बिंदास. आणि मला एक असं विचारायचं आहे, आपण जी किंमत व्यवहारात झाली तीच किंमत आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का किंमत जास्त कमी सांगितली?
तीच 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 किंमत सांगितली.
नाही नाही,
अण्णा, किंमत
नाही झाली तीच किंमत सांगितली.
मी झाली जी झालेली आहे तीच सांगितलेली, जास्त नाही सांगितली, याच्यामध्ये काही नाही.
जास्त तर नाही ना सांगितले आपल्या शेतकरी मित्रांना? तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीमध्ये आज आपल्या शेतकरी मित्रांनी हा टॉपचा दोन वाघिणींची खरेदी आज आपल्याकडून खरेदी करून चालवली आहे. तर चला घ्या गाडीकडे आपल्या कारवडी घ्या व्यवस्थित भरून. पहा मित्रांनो, दोन्ही कारवडी एकदम एक से बडकर एक कारवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवली आहे. धरा कारवडी हातात, चला त्यांना एकदम व्यवस्थित भरून द्या.
गाडी लावा ना.
हां, एक एक वडा, एक एक तोंडवर धरायचं. पहा मित्रांनो, टॉपच्या वाघिणी अशा जवळपास 20 कारवडी होत्या मित्रांनो. 20 कारवडीमधून अच्छा टॉपच्या दोन वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या. अरे हळूच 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 हळूच, तू घ्यायचे ना आधी पुढं. तर पहा मित्रांनो, या अशा पद्धतीमध्ये आज आपले शेतकरी आनंदा चौधरी पाटील यांनी गाडी भरून यांची गाडी भरून दिलेली आहे आणि एकदम सुंदर हा टॉपच्या दोन वाघिणींची खरेदी आज आपल्या साताऱ्यामध्ये वाई तालुक्यात कोणत्या गावांना, धावडे गावामध्ये मांढर देवीच्या पायथ्याला आज आपल्या वाईमध्ये रवाना होत आहे.
धावडी, मांढरदेवच्या पायथ्याला धावडी.
गाडी नंबर.